नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण या अगोदर बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण आपण केलेलं आहे. तर आता आपण यापुढचा मुद्दा म्हणजे अज्ञान हे पाहणार आहोत आणि अज्ञानामुळे सुद्धा माणसाचा आनंद कसा हिरावला जात आहे आणि माणूस कसा आनंदापासून दूर जात आहे हे आपण पाहणार आहोत. अज्ञान हे एक मुख्य कारण आहे की माणसाचं आनंदापासून दूर जाण्याचं. कारण अज्ञान असेल तर मनुष्याला काही समजत नाही, काही कळत नाही, त्याला कोणता मार्ग सुचत नाही, आपली प्रगती कशी करावी, जीवन कसं जगावं, कसं वागावं, कसं बोलावं हे कळत नाही. तसेच आपल्या जीवनाचा विकास कसा करावा हे त्याला समजत नाही. कारण अज्ञानामुळे त्याची अधोगती होते, प्रगती होत नाही, विकास होत नाही. कारण ज्ञान असेल तर तो ज्ञानाच्या जोरावर, शिक्षणाच्या जोरावर प्रगती करेल, विकास करेल, त्याला समजल, कळल आणि तो काही ना काहीतरी व्यवसाय म्हणा, धंदा म्हणा, काही ना काहीतरी करेल. परंतु त्याला ज्ञानच नसेल, तो अज्ञानी असेल, अडाणी असेल तर त्याला काही करता येत नाही. कारण त्याला ज्ञान नसतं आणि त्याला तेवढं काही समजत नसतं. आणि या कारणाने, यामुळे सुद्धा तो दुःखी होतो, नाराज होतो आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही, तो आनंदापासून दूर जातो. कारण अज्ञानी माणसाला नेहमी वाटतं, मी शिकलेला नाही, मला काही समजत नाही, मला काही जमत नाही. त्याला वाटतं मी जर शिकलेलो असतो, मी जर शिक्षण घेतलं असतं, मला जर ज्ञान असतं तर मी आज कुठल्या कुठं गेलो असतो, किती मोठा अधिकारी झालो असतो, असं त्याला वाटत असतं. त्याला ही खंत सतत सतावत असते. मग ही खंत त्याची नेहमी राहते, जीवनभर राहते. त्याला नेहमी वाटत असतं दुसऱ्याचं बघून, शिकलेल्या लोकांकडे बघून त्याला नेहमी वाटतं की मी जर शिक्षण घेतलं असतं, तेव्हा जर मला समजलं असतं, तेव्हा जर मला कोणी मार्गदर्शन केलं असतं, तेव्हा जर मला कळलं असतं की तर मी सुद्धा शिक्षण घेतलं असतं आणि मी सुद्धा चांगलं जीवन जगलं असतं, थाटामाठाने राहिलो असतो.
आणि मला कोणी अडाणी अज्ञानी कोणी म्हटलं नसतं आणि माझी टिंगल कोणी उडवली नसती आणि माझी फसवणूक कोणी केली नसती आणि मी सुद्धा चांगला राहिलो असतो, माझी सुद्धा प्रगती झाली असती, चांगला विकास झाला असता. ही खंत त्याला नेहमी सतावते, वारंवार सतावते आणि त्याला नेहमी दुःखी व नाराज करते, त्याचं सुख हिसकावून घेते. म्हणून त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही, कारण अज्ञान हे त्याचं मुख्य कारण आहे त्याच्या अविकासाचं, त्याच्या दुःखी जीवनाचं. म्हणून अज्ञानामुळे सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. प्रत्येकाला काही कारणामुळे, काही गोष्टीमुळे या काही अडचणीमुळे शिक्षण घेता येत नाही. त्याला काही समस्या येतात, काही अडथळे येतात, त्यामुळे त्याचं शिक्षण होत नाही, तो अडाणीच राहतो, अज्ञानीच राहतो. काय काय जणांनी तर शाळेमध्ये पाऊलसुद्धा टाकलेलं नसतं, काहीच नसतं, त्याचं शिक्षण झालेलं नसतं, शिक्षणामध्ये त्याला काहीच जमत नसतं. अशा माणसाने काय करावं, कसं जीवन जगावं, त्याला एकदम असे अवजड भारीचे कामं केल्याशिवाय पर्याय नसतो. आणि अज्ञानी माणसाची कोणीही फसवणूक करतो, कोणीही त्याची टिंगल उडवतो आणि कोणीही त्यास मूर्ख बनवतो. याच कारणाने अज्ञानी माणसाला नंतर समजतं की आपल्याला कोणतरी फसवलं आहे, आपल्याला कोणतरी मूर्ख बनवलेलं आहे, त्याला हे नंतर समजतं आणि या कारणाने तो दुःखी होतो, नाराज होतो आणि त्याचा आनंद हिरावला जातो. त्याच्या चेहऱ्यावर खुशी, आनंद राहत नाही, त्याला पश्चाताप होतो. अरे रे रे, आपण जर शिकलं असतं तर आपल्याला लोकांनी फसवलं नसतं, आपली टिंगल उडवली नसती आणि आपल्याला मूर्ख बनवलं नसतं. त्याला ही बाब नेहमी सतावते, त्रास देते, मनस्ताप होते त्याला, त्याला नेहमी पश्चाताप होतो. अज्ञान ही फार मोठ्या प्रमाणे जबाबदार आहे आनंदापासून दूर जाण्याचं. म्हणून मित्रांनो, शिक्षण घ्या, अज्ञानी राहू नका, अडाणी राहू नका, शिक्षण घ्या. कारण शिक्षण हे माणसाला शहाणपण शिकवते, समज शिकवते. शिक्षण हे माणसाचे जीवन सुंदर करते. शिक्षण अज्ञान अंधकार दूर करते.
शिक्षण मनाला सुंदर बनवते. शिक्षण हे जीवनाला सुंदर बनवते. शिक्षणामुळे आपल्याला सर्व काही कळते, सर्व काही बाबीचं ज्ञान होते. आपली कोणी फसवणूक करणार नाही, आपल्याला कोणी मूर्ख बनवणार नाही. म्हणून शिक्षण हे फार गरजेचं आहे. शिक्षण हे फार महत्त्वाचं आहे. शिक्षण ही आपल्या यशाची गुरुकिल्ली आहे. शिक्षण हे अमृत आहे. शिक्षणामुळे जीवन सुंदर होते, सुखरूप होते, सुखी होते, समृद्ध होते. म्हणून शिक्षण शिका, अडाणी अज्ञानी राहू नका आणि अज्ञानामुळे तुम्ही दुःखी होऊ नका, नाराज राहू नका, निस्तेज राहू नका, तर आनंदी राहा, प्रसन्न राहा. अशा प्रकारे अज्ञानसुद्धा माणसाचा आनंद हिरावून घेते आणि अज्ञानामुळे सुद्धा माणूस दुःखी राहतो आणि आनंदापासून दूर जातो. म्हणून अज्ञान हे सुद्धा खूप महत्त्वाचं कारण आहे माणूस आनंदापासून दूर जाण्याचं. अशा प्रकारे आपण याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. माणूस आनंदापासून कसा व का दूर जातो हे आपण या अज्ञान या मुद्द्याद्वारे समजून घेतलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.